सभेच्या निमित्तानं संत बापुदास नगर व हनुमान नगरच्या या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक सातचे महायुतीचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री समशेरदादा अशोकराव जाधव आणि स्वातीताई भोसले यांच्या प्रचारार्थ ही कोपरा सभा अतिघाई गडबडीने नियोजित करण्यात आली. या आज या सभेकरता Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सचिनदादा पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व आपल्या सर्वांचे लाडके नेते श्री समशेरदादा, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते माननीय जी धनंजय दादा साळुंके पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस माननीय जयकुमार शिंदे साहेब, माजी नगरसेवक श्री अनुप भैया शहा, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते विकास भाऊ राऊत, Phaltan तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष विकास उर्फ बापूराव शिंदे, ते सगळ्यांचे आपल्या परिचित आहेत. तसेच आपल्या भागाचे हनुमाननगर व बापूदास नगर युवा नेतृत्व माननीय दीपक शिंदे, याचबरोबर मलठणचे अमोलदादा लवळे, निरगुडीचे माजी सरपंच जयकुमार जालेंदर सस्ते, याचबरोबर विजूभैया संदीप नेवसे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः यांचं मी स्वागत करतो आणि या प्रस्तावनेला सुरुवात करतो. गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी Phaltan नगरपालिकेची हद्दवाढ झाली आणि या हद्दवाढीमध्ये संत बापूदास नगर, हनुमान नगर, काळूबाई नगर या प्रभागातील या तीन तीन परिसर, त्याचबरोबर विद्यानगर हा परिसर नगरपालिकेने शहराच्या हद्दवाढीमध्ये घेतला. घेतल्यानंतर काही प्रमाणामध्ये विद्यानगरचा विकास झाला, काही प्रमाणामध्ये काळूबाई नगरचा विकास झाला. त्या ठिकाणी कार्यक्षम नगरसेवक असल्यामुळे त्या भागाचा विकास झाला, परंतु हनुमान नगर आणि बापूदास नगर या विकासापासून वंचित राहिलेला आहे. मागील पंचवीस तीस वर्षापासून आमचा बापूदास नगर असेल, हनुमान नगर असेल, या परिसरातली सर्व नागरिक यांच्यावरती होणारा हा अन्याय दादांना सांगतो, आमदार साहेबांना, नगरपालिकेत बापूदास नगरमधून आलोय म्हटलं की पहिल्यांदा नगरपालिकेचे अधिकारी हसतात आम्हाला.
आणि ते आता दादा ती बी तुमच्या कृपेने आहे आणि आमदार नाही, मी तुमचा सेवक आहे. आणि हनुमाननगरमधील सुद्धा परिसरातले लोक गेली तर हीच परिस्थिती, त्याच्यामध्ये काय वावगं नाही. आणि या हद्दवाढ झाल्यानंतर रणजितदादांच्या भाषणातून मी बऱ्याच वेळा मुद्दे ऐकलेले आहेत की सिस्टीम जर बदलायची असेल तर सिस्टीममध्ये जाणं आपल्याला फार महत्त्वाचं आहे. म्हणून मागच्या वेळेला नऊ दहा वर्षापूर्वी जी निवडणूक झाली, मागच्या काळामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासक होता आणि मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये दीपक शिंदेंना रणजितदादांनी संधी दिली होती, पण काय कारणास्तव आम्हाला अपयश आलं आणि अपयश आल्यानंतर तर आमची अवस्था फारच वाईट झाली. आता आता आम्हाला कोण बघेलच आमच्याकडे, अशी अवस्था आहे. म्हणून ह्या दोन हजार पंचवीसच्या निवड दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी आम्ही मागणी केली होती पक्षाकडं. पक्षाकडे मागणी केल्यानंतर ना काही कारणास्तव नेत्यांना गणितं जुळवायची असतात आणि लढाई जिंकायचीच असते, ह्या हिशोबाने त्यांनाही गणितं जुळवायची असतात, त्यामुळे आम्हाला संधी मिळाली नाही. पण तरीसुद्धा आम्ही कुणीही नाराज नाही. संत बापुदास नगर, हनुमान नगर हा परिसर कायम दादा तुमच्या बरोबर आहे. मागील पंचवीस तीस वर्ष तुमच्या वाट्यात टाकलेला आहे. आता तुमचा वाटा फक्त फटका ठेवू नका, आमच्या खिसे आम्ही सेफ ठेवलेत, तुम्ही द्याल ते आमच्या खिशात आम्ही घालायला तयार आहे, फक्त कुठं कमी पडून देऊ नका. सह्या दादा तुमच्या झाल्या पाहिजेत, नुसतं मी टाकून काय करू. आणि आमदार साहेबांच्या बरोबर मी कंटिन्यू असतो, त्यांच्या प्रत्येक भाषणं मी पाहिलेली आहेत, स्वतःच्या कानानं ऐकलेली आहेत, मी बरोबरच असतो. त्यांच्या भाषणात ते प्रत्येक वेळी सांगतात की बाळ जर रडलं तरच त्याच्या आईला कळतं की बाबा ह्याला भूक लागली. आता हे बाळ पंचवीस तीस वर्षाचं भुकेलं आहे, आता ते लय रडणार आहे, तुम्हाला लक्षात घ्यावं लागणार आहे. प्रथमतः दादा तुम्हाला सांगतो, काही प्रमाणात हनुमाननगरचा लेआउट तयार झाला, काळूबाई नगरचा लेआउट तयार झाला, विद्यानगरचा लेआउट तयार झाला, परंतु अद्याप संत बापुदास नगरमध्ये कोणत्याही प्रकारचा लेआउट तयार झाला नाही. आणि त्याच्यामुळं आमच्या संत बापुदास नगरमधल्या लोकांना जर घरकुल घ्यायचं म्हणलं तर आम्हाला घरकुल मिळत नाही. दुसरी गोष्ट, जर कोणाला गृहकर्ज घ्यायचं असेल तर गृहकर्ज सुद्धा आम्हाला मिळत नाही. त्याचं कारण असं की आमची जमिनी सातबाऱ्यावर अजून. हा लेआउट ना, हा लेआउटचा प्रश्न पहिला आमचा मार्गी लावून द्या आणि ते तुमच्या हातात आहे, तुम्ही दहा मिनिटात आणलं तर ते होऊ शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे, संत बापुदास नगरमधील परिसरातील लोक असतील, हनुमान नगर परिसरातील लोक असतील, यांचा सगळ्यात मोठा प्रश्न स्मशानभूमीचा आहे. दादा, पावसाळ्यात जर एखादा मयत झालं तर अंत्यविधीला इतका त्रास होतो की अंत्यविधी कसा करायचा हा मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. स्मशानभूमीचा प्रश्न तुम्ही पहिल्यांदा आमचा तातडीनं सोडवायला घ्या. लेआउटचा प्रश्न आमचा आहे, तो लेआउटचा प्रश्न पहिल्यांदा सोडवायला घ्या. हे दोन्ही मुद्दे समशेरदादा आहेतच नगराध्यक्ष, आता ते देतील आम्हाला स्मशानभूमी. पण स्मशानभूमी फार महत्वाची आहे दादा. स्मशानभूमी नसेल तर अडचणीचं सगळं ठरणार आहे. ह्या स्मशानभूमीचा प्रश्न पहिला आमचा झाला पाहिजे. लेआउटचा प्रश्न आमचा पहिल्यांदा मार्गी काढा. नगराध्यक्ष म्हणून तुमच्याकडे अधिकार आहेत पन्नास टक्के फंड तुम्ही वापरू शकता. लेआउटला आमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही पैसे द्या आणि खर्च करून आम्हाला लेआउट तयार करून द्या. त्याच्यानंतर स्मशानभूमी झाली दादा, इथली काही जमीन बॉटनिकल गार्डनसाठी आरक्षित आहे. अनुभाईंना त्यातली चांगली माहिती आहे. ही प-, ही जमीन बॉटनिकल गार्डनसाठी आरक्षित आहे. आमच्या बापूदास नगरला, संत बापूदास नगर आणि हनुमान नगर परिसरातील लोकांना, मुलांना, वृद्ध लोकांना खेळण्यासाठी किंवा बसण्यासाठी गार्डन इथं नाही आहे. तुम्ही तारांगण फार मोठं आणलंय, पण ते मलटणमध्ये आहे. आमची लोकं तिकडे जायला था लांब होणार आहे. त्यामुळं गार्डन इथं व्हावी. तुम्हाला गार्डन जर जमत नसेल द्यायला तर त्याला एक ऑप्शन आम्ही काढलाय. संत बापूदास नगरच्या वेशीपासून ते बापूदास नगरपर्यंत जो रस्ता जातो तो सुशोभीकरणासहित काँक्रिटीकरण करून द्या. त्याच्या साईडला जर गार्डन केली तर आम्हाला वेगळ्या गार्डनची आवश्यकता नाही, जेणेकरून तिथं लोक, मुलं खेळू शकतात, तिथं फिरायला जाऊ शकतात. हा एक फार मोठा आमच्या पुढचा प्रश्न आहे. त्याचबरोबर बापूदास नगरमधील पंचवीस तीस वर्ष झालं आम्ही नगरपालिका हद्दीत येऊन, पण चार पाच घरं नगरपालिकेच्या सुखसुविधेपासून अजूनही वंचित आहेत. नाळे कुटुंब असतील, भुजबळ कुटुंब असतील, त्यांच्याकडे अजून नगरपालिकेचं पाणी नाही आहे दादा. त्यांना सिंगल फेज लाईट नाही आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची नगरपालिकेची सुखसुविधा मिळत नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन तिथं होत नाही, रस्त्याची तिथं अडचण आहे, तिथं वादविवाद चालू आहेत. पण ती जर तुम्ही पुढाकार घेतला तर ते समजुतीनं बाहेर निघून तिथला सगळा विकास होऊ शकतो आणि त्या चार पाच कुटुंबांना तो न्याय मिळू शकतो. तो फार दिवसापासूनचा वंचित प्रश्न आहे, त्याच्यावरती तातडीनं लक्ष घालावं आपण नगरपालिका इलेक्शन झाल्यानंतर आणि तो सोडवावा. तिथं स्ट्रीट लाईट सुद्धा नाही आहे. ती चार पाच घरं जर आमची नगरपालिकेतून ते महसूल मात्र नगरपालिकेला भरतायत, कर सगळा नगरपालिकेला भरतात, पण पाणी नाही नगरपालिकेचं, रस्ता नाही, स्ट्रीट लाईट नाही आहेत, कोणत्याही प्रकारची नगरपालिकेच्या सुखसुविधा त्यांना मिळत नाहीत. तर तोही प्रश्न आपण तातडीनं हातात घ्यावा आणि संपवावा. बाकी खासदार साहेबांनी या ठिकाणी खासदार असताना खासदार फंडातून अंतर्गत कॉन्क्रीट करून रस्ते टाकलेले आहेत, ते रस्ते पूर्ण झालेले आहेत. पण ड्रेनेजचा फार मोठा प्रश्न आहे. पावसाळ्यामध्ये वरच्या इथं शेती भाग असल्यामुळं तिथून शेतीचं पाणी सगळं या बापूदास नगरमध्ये येतं आणि ड्रेनेजचा फार मोठा प्रश्न होतो, चिखल होतो. आज कॉन्क्रिटीकरण रस्ते झालेत पण पाणी साठून राहतं. बापूदास नगरची जमीन खड्ड्यात आहे, हनुमान नगरची पण तीच परिस्थिती, तिथं काही वेगळी परिस्थिती नाही. तिथेही वरच्या बाजूला शेती असल्यामुळं ड्रेनेजचा जर प्रश्न लवकर सुटला तर आम्हाला आरोग्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं ते राहणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता तुमच्या पुढं आता हा बाळ रडलंय, आता त्याला जी कशी भूक भागवायची ती समशेर आता तुम्ही आहे, आमदार साहेब शेजारी बसलेत आणि खासदार साहेब थोड्याच वेळात येतील. पण हे सगळं हे करा, मागील पंचवीस तीस वर्षामध्ये कुठल्याही इलेक्शनला आपल्याला मान खाली घालावं लागेल अशा पद्धतीचं मतदान झालेलं नाही. प्रत्येक इलेक्शनला हा बापूदास नगर आणि हनुमान नगर लीडवरती आहे दादा. त्याच्यामुळे त्याचा विचार करून त्याचं बक्षीस म्हणून आम्हाला ही द्या. उमेदवारी दिली नाही चालेल, पण कामं आमची झाली पाहिजेत, एवढं लक्षात घ्या. एवढंच बोलतो आणि आपल्या सर्वांचा निरोप घेतो. जय हिंद, जय maharashtra. यानंतर जयकुमार शिंदे साहेब बोलतील.